त्यावर आरोप होतो की तिला प्रचंड VIP treatment दिलं, म्हणजे दिवसभर क्षण व्यवस्थित आली, बसवून ठेवलं वगैरे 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 VIP treatment.
<laughs> खरं तर चौकशी करतात हेच मोठं भाग्य असं म्हणावं लागेल आपण. नाही तर parth pawar जसा नाही तसे sheetal tejwani पण नाही असं अजून म्हणायची वेळ अजून आली नाही. मला असं वाटतं ती सुद्धा येईल काही दिवसांनी. त्यामुळे चौकशी झाली हेच मोठं भाग्य. आता ती चौकशीचा तो फार्स असेल, पण सत्यता काही लपणार नाही. ज्या चौकशीतून बाहेर आली या गोष्टीचं उत्तर तर सरकारला द्यावंच लागणार आहे. कोणी न्यायालयात गेलं, विधिमंडळ आहे, या सगळ्या ठिकाणी सरकार मला असं वाटतं याच्यातून parth pawar तर सुटणार नाहीच, काही जरी झालं तरी.
तुम्ही सातत्याने पार्थ पवारचं नाव FIR मध्ये का नाही असा सवाल येतो.
हो,
काल त्या दमानियाबाई पण विकास खारगेंना गेल्या, त्यांनी विचारलं, पण तिथेही समाधानकारक उत्तर नाही मिळालं की पार्थ पवारचं नाव FIR मध्ये का नाही.
खरं तर 99% पार्टनर असणारा याचं नाव असलंच पाहिजे. 1% पार्टनर. उद्या मला सांगा, एखादी कंपनी मी स्थापन केली, मी 00.1% त्याच्यात राहिलो आणि एखाद्याला 99.99 पार्टनरशिप दिली तर गुन्हा माझ्यावरच दाखल होईल. 99.99 वाला कसा सुटेल? 0.1% वाला किंवा 1% वाला हा काही 99%च्या परमिशनशिवाय काहीच गोष्टी करू शकतच नाही. शेवटी से 99 वाल्याचाच असतो. आता शेअर्स असेल, वाटा असेल, हा 51-49 का ठेवतात? का ठेवतात? 50-50 का नाही करत? याचाच अर्थ 99% वाल्याला वाचवलं जातं, हे सत्य आहे. पण हे सत्ता तोपर्यंत, हे नंतर उद्या कधी येईल आणि कधी कोणाला उचलतील याचा भरोसा राहणार नाही.
मुंबईमध्ये विरोधक वेगळे झाले होते, विस्कटले होते असं म्हटलं जातं. आता त्यात शरद पवार मध्यस्थी करणार अशी एक चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू, काँग्रेस आणि पवारांची राष्ट्रवादी सगळे एकत्र करण्यासाठी पवारांची पुढाकार या अनुषंगाने एक चर्चा सुरू आहे.
आणि काँग्रेसच्या नेत्यांना फोन पण केले.
कितपत तथ्य आहे?
हे पहा, माध्यमातून अशी चर्चा होत असते. प्रत्यक्षात पक्षामध्ये काय चर्चा चालू आहे, कशी चालू आहे, हे काही माध्यमांना काही या सगळ्याच गोष्टी काही कोणता पक्ष सांगत नसतो. त्यामुळे आता ही गोष्ट समोर आलेली आहे, हे सत्य जरी असलं तरी आधीच्याही गोष्टी सत्य होत्या असं म्हणता येणार नाही. तिन्ही पक्ष, विशेषतः शिवसेना, पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस, ही सर्व याच्यामध्ये एकत्रितरित्या बऱ्याच ठिकाणी, आता नगरपालिका खूप ठिकाणी एकत्रित लढतो, एखाद्या ठिकाणी होत नाही म्हणून काय सगळं संपलं अशातला अर्थ नसतो. पण आत्ताच्या घडीला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट आणि अजित पवार गट यांची जी मस्ती जर संपवायची तर सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे, नाही तर मग ही मस्ती सहन करा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.